सांगली जिल्हा पोलीस दलाची गणेशोत्सव व ईद ए मिलादसाठी विशेष सुरक्षा तयारी. सांगली जिल्ह्यात दिनांक वीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत गणेशोत्सव आणि दिनांक पाच सप्टेंबर रोजी साजरी होणारी ईद ए मिलाद हे सण मोठ्या उत्साहात पार पडणार आहेत. या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून व्यापक सुरक्षा उपाययोजना करण्यात आल्या आहेत. पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते तेवीस ऑगस्ट रोजी पोलीस दलाला सीसीटीव्ही युक्त वाहने प्रदान करण्यात आली असून गणेश मिरवणुकांवर या वाहनांमधून थेट देखरेख ठेवण्यात येणार आहे. मिरवणुकांमध्ये कोणतीही आक्षेपार्ह कृत्य आढळल्यास संबंधितावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. गर्दीचा फायदा घेत पाकिटमारी, चोरी आणि अन्य गु अन्य गुन्हे करणाऱ्यांवरही विशेष लक्ष ठेवण्यात येणार असून अशा घटनांवर तात्काळ कारवाई केली जाईल. याशिवाय सणांच्या काळात सोशल मीडियावरून होणारे भडकाऊ किंवा आक्षेपार्ह संदेश, पोस्ट, व्हिडिओ यावर देखील सांगली सायबर पोलिसांकडून सतत मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, यूट्यूब, खाजगी वृत्तवाहिन्या यांसारख्या माध्यमावर आक्षेपार्ह सामग्री आढळल्यास संबंधितावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. पोलीस दलाने सर्व गणेशोत्सव मंडळे, कार्यकर्ते व नागरिकांना कायद्याचे पालन करून सण शांततेत व आनंदात साजरा करण्याचे आवाहन केले आहे.